नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला रा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज तुरीचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळ या आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे मुरूम आवक आहे पाच क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे एकसष्ट कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे एकसष्ट तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे एकसष्ट पुढील बाजार समिती आहे सोलापूर हवक काही पाच क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे अमरावती होक काही पाचशे एकाहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे एकवीस कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे दहा पुढील बाजार समिती आहे हिंगण घाट आवक आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पन्नास कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे पन्नास तर सर्वसाधारण आहे सहा हजार दोनशे पन्नास शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त तूर उत्पादक मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद